भीमा सहकारी साखर कारखान्याची बेचाळीसवी सर्वसाधारण सभा सुरू झाल्यानंतर राजाभाऊ तांबे यांनी ज्यावेळी माईक हातात घेऊन आमदार राहुलदादा कुल यांना प्रश्न विचारण्यास सुरुवात केली, त्यावेळी त्यांच्या बाजूला माजी आमदार रमेश आप्पा थोरात बसले होते. मात्र राजाभाऊ तांबे यांनी सुरुवातीलाच माजी आमदार रमेश आप्पा थोरात आणि आमदार राहुलदादा कुल यांच्यावर टीका केल्याने आप्पा समर्थक बुचकळ्यात पडल्याचे दिसले.
मित्रांनो, गेले चाळीस वर्ष आपल्याला कुल थोरातांनी येड्यात काढून जिलबी एकमेकाला घातली. आपण भांडू नका, शांत बसा जरा. हे का तुम्ही?
त्यानंतर मात्र राहुलदादा यांनी सर्व परिस्थिती समजावून सांगत उत्तरे देण्यास सुरुवात केल्यानंतर मात्र आप्पा समर्थकांनी नको नको नको, पुढील प्रश्न घ्या असे हातवारे करून राजाभाऊ तांबे यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. हा सर्व प्रकार पाहून उपस्थित सभासद आणि आमदार rahul kool यांनाही हसू आवरता आले नाही. नेमकं त्यावेळेस काय घडलं हे आता आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूया.
की अरे उत्तर प्लीज प्लीज उत्तर देऊ द्या मला. मागे सांगा जरा, मा- मागे सांग, रोखू नका मला तुम्ही.
चेअरमन साहेब,
मला रोखू नका प्लीज. नाही, उत्तर देऊ द्या मला. अरे हे झालं तर तुमचाच नंबर आहे. तर हे होण्यामागचं कारण जे आहे कारण जे आहे माझं उत्तर चालू आहे, अजून झालेलं नाही उत्तर, माझं उत्तर चालू आहे. तर ते मागून जरा मला डिस्टर्ब करतायत, त्यांना विनंती करतो एवढंच. मी माझा प्रश्न उत्तर चालू आहे. तर त्याच्यामध्ये याचं कारण काय आहे? राजाभाऊ, मगाशी अं, एक मी माझ्या भाषणात उल्लेख केला. अरे उत्तर प्लीज प्लीज उत्तर देऊ द्या मला. मागे सांगा जरा, मा- मागे सांग, रोखू नका मला तुम्ही.
चेअरमन साहेब.
मला रोखू नका प्लीज. नाही, उत्तर देऊ द्या मला. अरे हे झालं तर तुमचाच नंबर आहे. तर हे होण्यामागचं कारण जे आहे कारण जे आहे माझं उत्तर चालू आहे, अजून झालेलं नाही उत्तर, माझं उत्तर चालू आहे. तर ते मागून जरा मला डिस्टर्ब करतायत, त्यांना विनंती करतो एवढंच. मी माझा प्रश्न उत्तर चालू आहे. तर त्याच्यामध्ये याचं कारण काय आहे? राजाभाऊ, मगाशी अं, एक.